आपल्या अवतीभोवती इयत्ता तिसरी संपूर्ण स्वाध्याय. काय करावे बरे? मागील वर्षीच्या वह्यांमध्ये बरीच कोरी पाने उरली आहेत. उत्तर, मागील वर्षीच्या वह्यांमधील कोरी पाने चित्र काढण्यासाठी, गोष्टी लिहिण्यासाठी किंवा गणिताचा सराव करण्यासाठी वापरता येतील. यामुळे कागद वाया जाणार नाहीत. तसेच पूर्ण वापर झाल्यावर ती वही. प्रश्न आ. कोळी जाळे कशासाठी विणतो? त्याची माहिती मिळवा. उत्तर, कोळी आपले जाळे शिकार पकडण्यासाठी विणतो. जाळे चिकट असते, त्यामुळे छोटे कीटक त्यात अडकतात. मग कोळी त्यांना आपले अन्न बनवतो. जाळे हे कोळीचे घर आणि त्याला सुरक्षित ठेवणारे साधनही असते. जरा डोके चालवा. एक. कापसाचे कोणकोणते उपयोग आहेत? उत्तर, कापसाचा मुख्य उपयोग धागे आणि कपडे बनवण्यासाठी होतो. याशिवाय जखमा साफ करण्यासाठी किंवा मलम लावण्यासाठी कापूस वापरला जातो. कापूस गाद्या, उशा आणि रजई बनवण्यासाठीही वापरला जातो.
नंबर दोन, चपला कशापासून बनवतात? उत्तर, चपला चामड्यापासून म्हणजेच प्राण्यांच्या कातडीपासून बनवतात, तर काही रबरापासून, जे झाडापासून मिळते त्यापासून बनवल्या जातात.
नंबर तीन. चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी काय करेल आणि दगड काय करेल? उत्तर, चिमणी सजीव असल्यामुळे तिच्याजवळ मोठा आवाज झाला तर ती उडून जाईल आणि दगड निर्जीव असल्यामुळे तो जागेवरून हलणार नाही. चार. पाल काय खाते? उत्तर, पाल ही छोटे छोटे किडे खाते. डास, माश्या आणि छोटे पतंग हे तिचे आवडते अन्न आहे.
नंबर पाच, तुमच्या घरातील लाकडापासून तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. उत्तर, लाकडी वस्तूंची यादी: खुर्ची, टेबल, कपाट, दरवाजा, पोळपाट, लाटणे, रवी इत्यादी.
कोणते कोणते प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात? उत्तर, मांजर आणि साप हे प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात. एक. माणसाला परिसरातून कोणकोणत्या वस्तू मिळतात? उत्तर, आपल्या परिसरातून आपल्याला खूप काही मिळतं. झा लाकूड झाडांपासून मिळतं, ज्याचा उपयोग घर आणि फर्निचर बनवण्यासाठी. माती आणि दगड बांधकामासाठी वापरले जातात. शेतातून आपल्याला अन्नधान्य आणि फळभाज्या मिळतात.
वनस्पतींना परिसरातून कशी मदत मिळते? उत्तर वनस्पतींना जगण्यासाठी परिसराकडून खूप मदत मिळते. त्यांना सूर्यप्रकाश मिळतो, ज्यातून त्या स्वतःचे अन्न बनवतात. जमिनीतून स्वतःना त्यांना पाणी आणि पौष्टिक घटक मिळतात, जे वाढीसाठी आवश्यक असतात.
हवेतील कार्बन डायऑक्साईड वायूचा उपयोग करून त्या श्वास घेतात.
प्रश्न तिसरा, जंगलातील माती कशामुळे कसदार बनते? उत्तर झाडांचे वाळलेली पाने आणि मेलेल्या प्राण्यांचे कुजलेले भाग यामुळे जंगलातील माती कसदार होते. या कुजलेल्या वस्तू मातीत मिसळल्याने मातीला पोषक घटक मिळतात आणि ती कसदार बनते.